नमस्कार मित्रांनो, माझे नाव ज्ञानेश्वर आत्माराम हिप्परकर. आम्ही वीस गुंठ्याचा टमाट्याचा प्लॉट केलेला आहे. अ, ज्यावेळेस मी एप्रिलमध्ये टमाट्याची लागण करताना मला बऱ्याच शेतकऱ्यांनी किंवा बऱ्याच सल्लागारांनी सांगितलं होतं की तुम्ही टमाटा लावू नका, टमाट्याला भाव होणार नाही आहे. तरीही मी अ, चार हजार रोपाची लागण केली अ, वीस गुंठ्यामध्ये. सहा फुटाचा हा बेड आहे. अ, शाहू हे व्हरायटी आहे. मला आतापर्यंत ह्या टमाट्यातून तीनशे पन्नास कॅरेट माल हा मार्केटमध्ये अ, बाजारपेठेमध्ये गेलेला आहे. मला तीनशे पन्नास कॅरेटमधून मला दोन लाख सत्तर हजार रुपये मला निव्वळ नफा ह्याच्यामध्ये राहिलेला आहे. अजून पण माझ्या प्लॉटमध्ये शंभर ते दीडशे कॅरेट अजून टमाटा निघू शकतो आणि मला याला फक्त चाळीस ते पन्नास हजार रुपये खर्च आलेला आहे वीस गुंठ्यासाठी. आणि हा मजूर अभावी मी हा प्लॉट बांधून घेतला नाही आहे, कारण मजूर जास्त रोजगार वाढल्यामुळे मी हा मल्चिंग टाकून केल्यामुळे हा मला अ, बांधाची पण काय गरज पडलेली नाही आहे. ह्या टमाट्यातून मला चांगला भरघोस उत्पन्न निघालेलं आहे आणि शाहू व्हरायटी हे चांगली मार्केटमध्ये दोन रुपयाला जास्तच मिळतात. त्याच्यामुळं सर्व शेतकऱ्यांना बंधूंना एकच सांगू शकतो की हा शाहू व्हरायटी असते व्हरायटी आहे आणि हा टमाटा तुम्ही लावला तुम्हाला ह्याचं चांगलं उत्पन्न निघतं आणि अ, निव्वळ नफाही चांगला राहतो, तुम्हाला खर्च कमी येतो आणि अ, सर्वात बांधून जर टमाटा घेतला तर आधी उत्तम, तुम्हाला ह्याच्यातून अजून जास्त नफा मिळतोय. माझ्या मजुराबाबा मी प्लॉट बांधून घेतला नाही, ह्याला चांगले पैसे मिळतात. सर्व शेतकरी बंधूंना एकच सांगू शकतो की तुम्ही टमा टमाटा लावत असताना शाहू व्हरायटी निवडले पाहिजे. शाहू व्हरायटी ही चांगली आहे, उत्पन्नासाठी भरपूर आहे. एका झाडाला सात ते आठ किलो माल आरामशीर निघू शकतो. धन्यवाद मित्रांनो. आता सध्या ह्याचे रेट मार्केटमध्ये अ, ह्याचे रेट चालू आहे तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास पर्यंत रेट चालू आहे ह्याचा. हे म्हणजे एक आपल्याला वीस किलो, वीस बावीस किलोचं कॅरेट बसतं आपल्याला हजार बाराशे रुपयेपर्यंत गेलेला आहे माझा. आणि याला सर तरी रेट चांगला आहे. हे जर दोनशे रुपये कॅरेटनं दहा रुपये किलो जर गेलं तर टमाटा परवडतो.
तर हे राहिलेले किती होते?
राहिलेले माझ्या अंदाजाने एक लाखाचा टमाटा होईल. राहिलेले माझ्या अंदाजाने एक अ, शंभर ते दीडशे कॅरेट टमाटा आरामशीर निघू शकतो. एक हजार रुपये प्रमाणे जर पकडलं तर एक लाख दीड लाख रुपये तर आरामशीर मिळतात.